चला, दुकानाची मालकीन बसलेली आहे इथं. स्वच्छता झाली सगळी, एक नंबर.
झाली ना?
हा.
स्वच्छ स्वच्छ दिसायला ना?
हा, एकदम स्वच्छ, एकदम खटाखट, नाद खुळा. सगळीकडे मस्त छान घड्याळ पण छान लावले तुम्ही.
हा, घड्याळ लावलं नव्हतं म्हणलं, आता इथं बसल्यावर आपल्याला टाइम बघायला नकोय. मोबाईल तर काय कायम असते, पण घड्याळ ते घड्याळ.
मग काय तर, झालंय सगळं आता. तर काय विचारायला लागली आपल्याला मैत्रिणी मित्र की हा, इथं बस जरा पुढं.
खर्च किती आला?
खर्च किती आला म्हणजे आम्हाला पण काय चालू करता येते असं विचारायला लागली ती का.
होय.
हा, थांबा आता, मी पण येतो, मी बी सांगतो जाऊ.
बघूया इथं. का मी ह्याच्यावर बसेल.
तर आता सांगूया आपण खर्च एकंदरीत. आता एवढं काय मी फिक्स लिहून ठेवलं नाही बरं का, खर्च किती झालाय काय झालाय, तरी मी सांगतो. आता सुरुवातीपासून घेऊ आपण हा.
हा.
तर आपलं कंपाऊंड होतं, प्लेटचं काढून टाकलं आपण. एकंदरीत प्लेटचं बघा हे बांधकाम करायला ही प्लेटला 30,000 रुपये गेलं.
हा.
हा, साध्यात साधं जर कोणाला लेडीज शॉपिंग जर करायचं असं सुरुवात किंवा पार्लरचं शॉप आपल्यासारखं जर असं मस्त छान हे करून डेकोरेशन करून.
आणि ही आम्ही आपल्या आपल्या घरापाशी केलं, त्यामुळे जरा बरं पडलं.
हा, बरं पडलं.
गावात जाऊन केलं असतं तर मग अजून आपली तारांबळ झाली.
हा, तरी पण खर्च सांगूया, मग तुम्हाला पण सोपं जातं की एकंदरीत खर्च किती होतो चालू चालू करत असलं तर. तर 30,000 त्याला गेलं, 7-8-10 हजार प्लॅस्टरला गेलं. मग त्यात वाळू आली म्हणा, काय आली म्हणा, याला एक 20 एक हजार धरून चालत, प्लॅस्टर, सिमेंट बिमेंट सगळं.
आणि प्लेटाचं असल्यामुळे आपल्याला ती प्लास्टर करणं गरजेचं कारण पाऊस वगैरे आला तर त्यात मध्ये
गरजेचं होतं. हा, तर एक प्लॅस्टरला वाळूला ही प्लॅस्टरला 20 एक हजार आणि ह्याला एक 10 एक हजार असं गेलं आणि ह्याला 30,000 झालं. आता एक प्लॅस्टर झालं. हा.
म्हणजे 40.
हा, आता बेरीज नाही करायची आपण, बेरीज बघणार करते ती आता. तुला बेरीज लागायला लय उशीर लागेल. हा, तर पत्रा बित्रा जरी अँगल बिंगल करा त्याला 10,000 रुपये जाते असं बी, पाच सहा पत्र म्हणा, ही म्हणा, ती म्हणा.
आणि त्यात आमची पत्र आधीची होती दोन तीन.
हा.
दोन तीन आणावं लागले.
तरी बी जाते एवढं का.
हा.
तर झालं आता हे पत्र झालं, हे झालं. मला पत्र झालं, काय केलं का?
पीओपी.
हा, पीओपी केली होती. हा, साईडनं पीओपी केली आपण, साईडनं वर सिलिंगला वगैरे अशी पीओपी केली. त्याला एक धराचं एक 30 हजार धरून चालायचं. 30 ते 35 हजार रुपये जाते. लाईट ते एक 5,000 धरायचं. हा, हे झालं लाईटचं झालं, पीओपी झालं. मग आता हा, शटर आला.
बोर्ड. नाव.
शटरला एक 10 एक हजार रुपये जातात असं बी तसं शटर जर करायचं म्हणलं तर. पुन्हा बोर्ड, नावाचा बोर्ड, त्याला एक जास्त खर्च होतोय. त्याला एक 25 एक हजार रुपये जाते. बोर्ड आपण कसला भारी बनवला माहिती आहे ना? नाथखुळा लाईटिंग एकदम चमचम करणारा बोर्ड, त्याला एक 25 एक हजार देऊन चालायचं. एकदम भारी ॲक्रेलिकमध्ये बोर्ड होतं, लाईटिंग बिटिंग सगळं त्यांचे त्यांनी बघून घेणार 20-25 हजारमध्ये आपल्याला. मग फरशी झाली, फरशीला एक 10,000 धरून चालायचं. मजुरी म्हणा, फरशी म्हणा, 5,000 फरशीला, 4-5 हजार बसवून घेते ते, त्याला एक 10,000 धरून चालायचं. मग अजून बाकीचं म्हणलं तर हे रॅक, हा रॅकला एक 20 एक हजार रुपये जाते ते. काचा वगैरे आपण टपाच्या बसवल्या आहेत चांगल्या, ही काचा, अशा काचा म्हणा, अँगल म्हणा, हे फर्निचरमध्ये लय खर्च होतो याचा. त्याला फर्निचरमध्ये लाख रुपये पूर्ण नाही त्या कपाट करायला.
होय.
पण आपण शॉर्टकटमध्ये केलं आणि चांगलं केलं.
आणि चांगलं दिसते.
हा, देखणं पण.
प्रोफेशनल वाटते.
हा, तर कातलं झालं 20,000 रुपये जाते. परत अजून एसी. आता एसी कसं आहे, आपल्या आवडीनिवडीनुसार आहे. एसी बसवला तर बसवला, नाहीतर पंख्यावर बघते.
बसवायचं असलं.
आता पंखा बी आहे आमच्यापाशी, हे बघा. पण एसी पण लावलाय आपण, कारण उन्हाळ्याचा लय बेकार होतंय, गार गार पाहिजेच काय ग.
मग काय.
तर एसी एक 30,000 रुपये धरून चालायचं. एसी
आणि आता आपण दुकानात बसणार म्हणल्यावर लेकरं आत्या ही येणारच, मग ते लेकरांना उन्हाळ्याचं कसं जास्त त्रास होऊ नये म्हणून आपलं असावं.
हा, लय बेकार. एसी एक 30,000 धरून चालायचं. आणि कॅपॅसिटर पण बसवलं आम्ही इथं, बारकाई कॅपॅसिटर. लाईट जर कमी जास्त आली तर ते त्याला 4-5 हजार रुपये जाते, कारण आपण चांगला बसवलाय बिगारचा. मग आता राहिलं अजून काय, मग बाकीचं डेकोरेशन बिकोरेशन त्याचं लय फुकट पसार राहते. पडदं वगैरे, आता पडदं पण छान छान बसले.
आम्ही ऑनलाईन मागवले.
ऑनलाईन मागवले तर पडदा हे.
तरी अजून आपल्याला मटेरियल आणायचं आहे, इथं पण काय तर करता येईल ते बघायचं आहे.
हा, इथं बघायचंय.
खिडकीत.
म्हणजे खर्च अजून चालूच आहे आपला.
अजून काउंटर टेबल बघायचा आहे.
हो, खर्च चालूच आहे. काउंटर टेबल काय लय मोठा नाही बनवायचा, छोटासा.
बारकाच आहे, पण करावं तर लागणारच.
4 फुटाचा लागतंय, त्याला एक 10-1 हजार धरून चालायचं. आणि इथं डेकोरेशन 5,000 जाते, तर कपड्याला एक 50,000 रुपये सर्व, त्याला माल भरायचा लय भरायचा नाही, 50,000च्या आतमध्येच, कारण आपण ऑनलाईन विकणार आहे. गावात दुकान असल्यावर लय पैसे लागते ते, त्यामुळे ते आपल्याला मोजकत काय आणायचं, आपण साड्या फक्त तर जास्त आणायच्या, फक्त ऑनलाईन सेलला साड्या आणि गळ्यातली वगैरे काय असतील. हां, मग लोकलला थोडं थोडं माल भरायला, लोकल काय आपल्या जास्त माणसं राहिली नाही, त्यामुळे दोन वस्तू गळ्यातली आणि कपडे साड्या एवढंच ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं. लोकलला काय कोण मग किरकोळ कारकोळ भरायचं आपण. झालं गेला खर्च.
हम्म.
अजून काय राहिलं आपलं?
आमचं जास्त लक्ष ऑनलाईन कडे राहणार.
हो, ऑनलाईन कडे राहणार आहे. तर लवकरच तुम्हाला कळलं आता कुठल्या इन्स्टा आयडी वरनं काय करायचं किंवा काय व्हॉट्सअप नंबर वगैरे.
कोण कोण मागवतंय त्याच्यावर आहे, कुणा कोणाला पाहिजे वस्तू, काय
सगळे नियोजन लावायचं चालू आहे सध्याला. व्हॉट्सअप नंबर म्हणा जिला सगळे आणणार आहे आपण. व्हॉट्सअप नंबर सेपरेट ठेवणार आहे, इंस्टाग्रामची आयडी सेपरेट ठेवणार आहे, कारण ह्या आयडीतले मेसेज येणार काय कळणार नाही आपल्याला कोणाचं काय, त्याच्यामुळे सगळं आपण सेपरेट कुठाला करणार आहे.
आपल्यापाशी फोन आहे की त्याच्यात टाकून ठेवायचं, म्हणजे सगळं अपडेट येते.
इथं पण आपण एक लोगो करून घेणार आहे आपला. सुरुवातीला बघू आता आपण करायचं आहे, ते मागं लावायचं आहे इथं आपल्या
जिथे आपल्या प्रत्येक व्हिडिओत यावं.
प्रत्येक व्हिडिओ मध्ये दिसणार. तर एकंदरीत अजून राहिलं बघा, शटरच्या आतमध्ये एक काच आहे, इथं काच लावली आपण, आहे का?
मेन.
हा, मेन दरवाजा, त्याला एक 15-20 हजार रुपये जाते, कारण काच महाग असते त्याची.
मेन पार्टिशन.
मेन पार्टिशन काच, त्याच्यावर त्याला आपण फोटो वगैरे लावणार आहे छान करून. अजून हे चालूच राहणार आहे, पण आधीनं मध्ये कामं इथनं आदनं मधनं महिन्याच्या महिन्याला काय थोडंफार थोडंफार करत आहे, जास्त काय करायचं नाही करायचं.
मग काय.
तर सांगा आमचं शॉप कसं वाटतंय, कमेंट करून नक्की होय.
जेवढं चेंज करल, आदला बदल करल, परत काहीतरी खळबळ करल, नवीन जुनं काहीतरी चालू असेल तेव्हा माणसांना म्हणजे असं बघण्याचा दृष्टिकोन पण वेगळा राहतोय आणि आपल्याला पण म्हणजे काम करण्यासाठी उत्सुकता येते.
हो, हो. <laughs> तुझ्या भावना पोचल्या आमच्यापर्यंत होय.
बसलंय.
हा, पोचल्या पोचल्या. तर सांगा तुम्हीच कॅल्क्युलेशन करा खर्च.
हे जरा सर्दी झाल्यामुळे तसं आहे बरं, काय बाकी काय.
कॅल्क्युलेशन तुम्हीच करा आणि बघा, काय करायचं असेल तुम्हाला पण करू शकता. आपल्या बायकोला करून टाकून द्यायचं असेल टाकू शकता होय. एवढा खर्च होतोय बघा एकंदरीत.
आणि ह्याच्यापेक्षा कमी पण होऊ शकते तुमच्या तुमच्या सोयीनुसार.
हा, हे आपलं हौसानं केलेलं आहे. चांगलं चांगलं असावं. चार चौघ बसायला उठायला येणार माणसं आपली भेटायला येते ना, त्याच्यामुळे त्यांना पण बसायला होतंय चांगलं मस्त एसी छानपैकी.
आता काल परवाच एक म्हणजे इथलं जवळचं कोणतरी होतं एक म्हणजे बाई आलती.
चालवायच्या आधीच गिरायक हा.
हं, चालवायला
त्यांना सांगून काय पत्ता सांगते आता काय कळणार त्यांना?
पत्ता नाही. एक बाई आलती पण विचारत होती, मला टिकली घ्यायची होती, तुमचं दुकान चालू झाले का बघायला आलती.
हा, तर असं आदमधून येणार आहे. सांगा व्हिडिओ कसा वाटला सांगा. Bye bye. एक.